सराईत गुन्हेगार संग्राम गीते याला नगर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी चोवीस तासात जेरबंद केलंय. अहमदनगर शहरातील केडगाव येथील रहिवासी रोहित जगधने यांची आई वनिता जगधने यांनी त्यांचे मामा सुनील उल्हारे यांच्याकडे हात उसने घेतलेले अडुसष्ट हजार रुपये फिर्यादी परत देण्यासाठी पायी जात असताना आरोपी संग्राम गीते याने फिर्यादी शंकरबाबा मठ शेजारी शिवाजीनगर केडगाव येथे अडवत जातीवाचक शिवीगाळ करत त्याच्याकडील वस्त्राच्या साह्यानं फिर्यादीच्या पाठीवर आणि डाव्या खांद्यावर मारहाण केली आणि फिर्यादीच्या खिशातील अडुसष्ट हजार रुपये रोख रक्कम बळजबरीनं काढून घेतली. या आशयाच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. संबंधित गुन्ह्याचा तपास नगर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती हे करत असताना त्यांना संबंधित आरोपी चांदणी चौक परिसरात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने त्यांनी दिलेल्या आदेशाने उपविभागीय कार्यालयातील अधिकारी आणि पथक संबंधित ठिकाणी रवाना झाले. आरोपी हा पोलिसांची चाहूल लागल्यानं पळून जात असताना पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करत त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेत उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अहमदनगर कार्यालय येथे आणलं. त्याच्याकडे संबंधित गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यापासून चोवीस तासात त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा तपासी अधिकारी अमोल भारती आणि त्यांच्या पोलीस पथकाने केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.